बार्हेतील तरुणांचा आदर्श निर्णय, फटाक्यांऐवजी समाजकार्यासाठी मदतीचा हात. माननीय गीतेसाहेब, ए पी आय, ग्रामीण पोलीस स्टेशन बार्हे यांच्या हाकेला साथ देत बार्हे गावातील तरुणांनी या दिवाळीत फटाके घेण्याऐवजी समाजकार्यासाठी योगदान देण्याचा प्रेरणादायी निर्णय घेतला आहे. बार्हे ग्रामपंचायतीच्या सरपंच वैशालीताई देविदास गावित यांच्या यांचे सुपुत्र रोहित देविदास गावित यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. घरून फटाके खरेदीसाठी मिळालेले पैसे तरुणांनी ग्रामीण पोलीस स्टेशन बार्हे येथे पोलीस भरती सरावासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या साहित्य खरेदीसाठी माननीय गीतेसाहेब यांच्या हाती सुपूर्द केले. या उपक्रमाबद्दल बोलताना रोहित गावित यांनी म्हटले की आम्ही छोटीशी मदत केली, पण जर सगळ्यांनी अशी छोटी छोटी मदत केली तर ती मिळून खूप मोठी मदत ठरेल. आपणही या उपक्रमात सहभागी व्हावं असं आम्ही आवाहन करतो. या प्रसंगी रोहित गावित, योगेश जाधव, हुशार जाधव, आदर्श जाधव, किशोर जाधव, राहुल जाधव हे उपस्थित होते. गीतेसाहेब यांच्या नाविन्यपूर्ण उपक्रमाला बार्हेतील तरुणांकडून मिळालेली साथ समाजात सकारात्मक बदल घडवणारी ठरते आहे. ग्रामस्थांनी या उपक्रमाचे मनपूर्वक स्वागत करून तरुणांचे कौतुक केलं आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार, सुरगाणा.